नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mavale as a empowering life coach, healer and counsellor. पालकांनो, बऱ्याच दिवसांनी मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे एक व्हिडिओ, तो आहे जागरूक पालक. काय असतो जागरूक पालक म्हणजे? कसे असतात जागरूक पालक? ऐकायचं आहे तुम्हाला? चला तर मग एक मी तुम्हाला गोष्ट सांगू इच्छिते आज. एक गोष्ट आहे लहानशा मुलीची, तिचं नाव आहे टिनू. टिनूला तिच्या आईबाबांना एक सरप्राईज द्यायचं आहे. त्याच्यासाठी ती काही तयारी करते. आदल्या दिवशी रात्री दोघांच्याही उशीखाली काहीतरी ठेवते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आईबाबांना सांगते, आई बाबा, तुमच्यासाठी माझ्या परिराणीने एक गिफ्ट पाठवलं आहे. आईबाबा आश्चर्याने म्हणतात, हो का, काय पाठवलं आहे बाळा, दाखव पटकन आम्हाला. तर ती सांगते, डोळे बंद करा. ती उशी काढून काहीतरी काढते आणि दोघांच्या हातावरही ठेवते आणि बघतात तर काय आश्चर्य, दोघांच्याही हातावर एक एक तुकडा आहे 50 रुपयाच्या नोटचा. आता बघा, 50 रुपयाची नोट टिनूने काय केलं आहे, हाफ केली आहे, एक आईसाठी एक बाबांसाठी. पालकांनो जरा विचार करा, आपण इथे असतो तर काय केलं असतं? पटकन आपण बोललो असतो की नाही, अरे तुला अक्कल आहे की नाही, तुला कळतं की नाही, पैसे काही झाडाला उगवतात का, असं कोणी नोट फाडतं का, वगैरे वगैरे वगैरे. पण तुम्हाला माहिती आहे टिनूच्या आईबाबांनी काय केलं? त्यांनी ॲज अ जागरूक पालक तिला पहिले जवळ घेतलं. तिला म्हटलं, अरे तुझं परिराणीने जे गिफ्ट दिलं आहे ते खूप छान आहे, आम्हाला खरंच आवडलं आहे, तिला खूप खूप धन्यवाद सांग आमच्याकडून. आणि तिला एक गोष्ट पण सांग की नेक्स्ट टाईम तू जेव्हा असं काही गिफ्ट देशील त्यावेळेला माझ्या आईबाबांना पूर्ण नोट दे, तिचे दोन तुकडे करू नकोस. का? तर माझे आईबाबा हुशार आहेत, ते त्यांच्याप्रमाणे जसं हवं तसं ते डिव्हाइड करतील. बघा काय केलं ह्या पालकांनी, तिला जवळ घेतलं. काय झालं असेल हो अशा ह्याच्यामुळे? तिचा कॉन्फिडन्स वाढला, तिचा आत्मविश्वास वाढला, तिची जी काही क्रिएटिव्हिटी होती, जे काही तिला सांगायचं होतं वेगळं काहीतरी किंवा गिफ्ट द्यायचं होतं, तिला कळलं जे काही मी केलं ते बरोबर आहे, फक्त त्याच्यामध्ये थोडी सुधारणा करायची. असा विचार करा, याच जागेवर जर आईवडिलांनी तिच्यावर चिडचिड केली असती, ओरडले असते, तर तिचा आत्मविश्वास खालावला असता. तिने प्रत्येक वेळेला काहीतरी गिफ्ट देण्याआधी खूप विचार केला असता, हो की नाही? बघा काय मिळाले आपल्याला या गोष्टीतून.
की आपण जेव्हा पण आपल्या मुलांबरोबर काहीतरी बोलतोय किंवा त्यांना काहीतरी आणायचं आहे किंवा त्यांनी काही दिलं, कुठलाही प्रसंग असू दे, थोडा विचार करा आणि मग प्रत्युत्तर द्या. पटकन हो किंवा नाही म्हणू नका किंवा रागवू नका. कसं त्यांना समजावून सांगता येईल याचा विचार करा. चला तर मग बनूयात आपण जागरूक पालक. आणि विसरू नका माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला. तो म्हणजे रोज 2 वेळा तुमच्या पाल्याला घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू आहेस तसा मला स्वीकार आहे. धन्यवाद.